श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope सगळे चांगला असाल. तर मी आज आपल्यासाठी छान असा एक विषय घेऊन आले आहे की शिस्तबद्ध जीवनशैली आणि भक्तिमय मन असेल तर आपल्याला जीवन जगण्यासाठी किती आनंद, किती सोपं जातं, या विषयावर मी आपल्याला व्हिडिओ घेऊन आले आहे. तरी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि तर शिस्तबद्ध जीवनशैली आणि भक्तिमय मन याचा जर आपण ह्या दोघाची जर जोड घातली, याचं जर कॉम्बिनेशन केलं तर आपलं जीवन किती आनंदीमय जाईल याविषयी आपल्याला मी सांगत आहे. तर आपल्या जीवनात यश, आनंद आणि शांतता हवी असेल तर फक्त दोन गोष्टी गरजेच्या असतात, त्या म्हणजे शिस्तबद्ध जीवनशैली आणि भक्तिमय असं मन. तर आज आपण जाणून घेऊया की भक्ती, motivation आणि जीवन रुटीन एकत्र केल्यानं आपलं आयुष्य कसं बदलू शकतं. तर पहिली म्हणजे आपली सकाळची सुरुवात असते. सकाळची सुरुवात कशी केली पाहिजे? तर यशस्वी आणि आनंदी दिवसाची सुरुवात कशी करावी? तर सकाळी उठल्यावर पहिल्यांदा मोबाईल नाही घ्यायचा आपण हातात. उठल्या उठल्या आपल्याला सगळ्यांना सवय असतात, उठल्या उठल्या अगोदर मोबाईल हातात घ्यायचा. तर उठल्यावर अगोदर कधीच मोबाईल हातात घ्यायचा नाही. त्यामुळं आपल्या डोळ्यालाही त्रास होतो आणि आपल्या डोक्यावरही थोडा विपरीत परिणाम होतो. मोबाईल सकाळी सकाळी उठल्या उठल्या घेतल्यावर अगोदर थोडं फ्रेश व्हायचं. अगोदर तर उठल्या उठल्या देवाचं नाम घ्यायचं. आपलं जे देवावर आपली श्रद्धा आहे त्या देवाचं नाम घ्यायचं. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी, जे असेल ते आपल्या देवाची भक्ती असेल, श्रद्धा असेल, ते नाव आपण नामस्मरण करू शकतो. उठल्या उठल्या देवाचं थोडं देवाला हात जोडू शकतो. नंतर एक ग्लास कोमट पाणी प्या आपण. कोमट पाणी पिल्यानं शरीर शुद्ध होतं, त्यामुळं एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं. नंतर मग थोडं ध्यान, प्रार्थना किंवा नामस्मरण करायचं देवाचं. थोडीशी प्रार्थना करा, हात जोडा. आपल्याकडे शास्त्र सकाळी टाईम नसतो, पण आपण थोडं नुसतं हात जोडून थोडं नामस्मरण करून थोडी प्रार्थना केली देवाला, आपलं तेवढंच मन शांत होतं. आणि त्यानंतर शक्य झालं तर एक थोडा वेळ 5-10 मिनटं आपण थोडं योगासन किंवा थोडीशी एक्सरसाइज करू शकतो. त्यामुळे आणखी आपला दिवस फ्रेश जातो. आणि तरी स्वामी समर्थांनी सांगितलेलं आहे की जगण्यासाठी मन शुद्ध असणं हे आवश्यक आहे. त्यामुळे आपलं थोडंसं सकाळी नामस्मरण केलं देवाचं किंवा थोडं मेडिटेशन, योगा वगैरे केला तर आपला मनही छान होतं आणि आपला दिवसही मनालाही चांगलं वाटतं आणि आपला दिवसही एकदम मजेमध्ये आपला एकदम फ्रेश दिवस जातो. तर म्हणून दिवसाची सुरुवात भक्तीने केली तर उरलेला दिवस आपोआप सकारात्मक जातो आपला. आणि नंतर मग दैनंदिन जीवनात भक्ती आणि शिस्त ही कशा प्रकारे गरजेची आहे, यांचं काय महत्त्व आहे? तर आयुष्यात कितीही धावपळ असली तरी थोडा वेळ देवाला द्यायलाच हवा. ऑफिस, काम, घर सर्व गोष्टी शिस्तीने केल्या तर ताण कमी होतो. तर आपण जरा ऑफिसला जात असेल आणि काम असेल किंवा घरचं काम करत असेल आपण, आणि आपली सकाळ जर ठीक असेल तर आपण दिवसभर ही कामे आपल्याला एक एक एकदम योग्यरित्या होऊन जातात. आपली सगळी शिस्तीने शिस्तीने पण केली जातात. मन शांत असल्यावर, शरीर चांगलं असल्यावर त्यामुळे ताण पण आपला कमी होतो. दिवसातून 5 मिनिटे का होईना देवाचं नामस्मरण करा. भक्तीमुळे आत्मविश्वास वाढतो आणि motivation कायम राहतं. त्यामुळं 5 मिनटं तरी देवाचं नामस्मरण दिवसातून करायचं आणि त्यामुळे आपल्याला motivation पण भेटतं. तर बघा, आपण कधी पण काही संकटात असो तर अगोदर आपल्याला देव आठवतो. देवा तू माझ्यावर हे तुझे आशीर्वाद असू दे, माझं हे काम नीट होऊ दे. आपल्याला अगोदर देव आठवत नाही. त्यामुळं मग आपण असं दररोजही आपल्या सहज जीवनामध्ये आपल्या संकट नसल आलेलं तरी दररोज आपण 5 मिनटं का होईना आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. तर lifestyle मध्ये जर भक्ती आणि शिस्त एकत्र आली तर मन शरीर निरोगी राहतं आणि प्रत्येक कामातही आपल्याला यश मिळून जातं. तर आता संकटावरही मात होतो आपल्याला. कशा प्रकारे संकटावर पण मात कशा प्रकारे होतो? तर कधी कधी काय होतं, जीवनात आपल्या संकटं पण येत असतात. तेव्हा दोन गोष्टी उपयोगी पडतात, त्या म्हणजे धैर्य आणि भक्ती. तर त्या कशा? तर धैर्य आणि भक्ती जर असेल तर नकारात्मक विचारावर आपल्या नियंत्रण ठेवलं जातं. पुन्हा देवावर श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. आपली देवावर श्रद्धा सबुरी असेल तर आपल्याला योग्य त्यावेळी देवाची साथ मिळून जाते. आपली श्रद्धा असेल तर आपण सब्र ठेवला तर देव आपल्या पाठीशी कायम उभा असतो. आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी कृतज्ञ राहायला पाहिजे आपण. अशा वेळी स्वामी समर्थाचा एक संदेश आठवा. स्वामी समर्थ सारखं त्यांचा संदेश आहे ना, सगळ्यांना म्हटलेले आहे ते, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द आपल्याला प्रचंड ताकद देत असतो. सतत आपल्याला हे वाक्य ऐकलं ना एक अशी ऊर्जा येते ना आपल्या शरीरामध्ये. म्हणून आपलं हे वाक्य आपण आठवायचं. संकटात असेल, कंटाळा, आपण कधी संकटात असेल, आपल्याला कोणत्या कामाचं जर भीती वाटत असेल तर स्वामींचं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य आपण आठवलं पाहिजे. तर मित्रांनो, साथ जीवन, शिस्तबद्ध रुटीन आणि शक्तिमय मन हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात देवाचं नाम घेऊन करा. मनात सकारात्मकता ठेवा आणि शिस्तीत राहा. नक्कीच आयुष्य आनंदी आणि यशस्वी होईल. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती कशी वाटली आहे ती नक्की मला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.